गुड मॉर्निंग गाईज, कसे सगळे? मस्त मजेत. हे बघा, मुलं चालले शाळेत.
शी यार, आज मी मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ बनवणार होती.
हो का? हो का?
मेरा मॉर्निंग स्कूल का रुटीन.
बर.
आता मी एलच बनवेल.
काय?
मंडेला बनवेल आता.
मंडेल बनवशील का? आता काय चेअर घेऊन जातो काय शाळेत? चाललं घर कुठे आहे बघा आणि चेअर कुठे येऊन गेली? हा.
मी माझ्यासाठी बसायला आणली बसतो कोण.
तुझ्यासाठी आणली होती. तू किती गळून गेलेली म्हणजे तू, तुझ्यात अजिबात ताकद नाहीये. रिक्षाची रोज अशीच वाट बघावी लागते आम्हाला.
आज तर केवढं लेट आहे स्कूल, तरी लवकर नाही येते बाबा. <laughs> बाबा.
पहिले मम्मीला फोन करा म्हणा, गेटवर कधी सोडलं तर मगच आम्ही जाऊ म्हणा.
नाही नाही सोडत.
मम्मीला येऊ द्या, मग जातो म्हणा. एवढ्या गाड्या राहता म्हणा.
काल पण आम्हाला म्हटलेलं आहे. आता काय आम्ही मध्ये उडत जायचं का आता मी?
नाही, मग आम्ही मम्मी पप्पाला सांगून रिक्षा चेंज करायला लावतो म्हणा. हा दादू.
काल आम्हाला गेटच्या बाहेर सोडलेलं. हा.
मग रिक्षा कशासाठी लावली आपण? एवढ्या लांब सोडतो तो.
काल आम्हाला इथं काय बोलले बाई आम्हाला.
जी भिंत दिसते ना, जी खिडकी दिसते ना, त्या खिडकीच्या पलीकडे पण गेट आहे, मोठा मेन गेट. त्याच्या पलीकडेच सोडून देतो आमचा रिक्षावाला. आणि इथे ना इथून तिथून गाड्या राहतात आणि मेन म्हणजे कुत्र्यांना पोरं घाबरतात. इथे 4-5 कुत्रे आहेत
आणि नाही का काल लक्ष्मी आत्तू होती ना, लक्ष्मी आत्तू बरोबर दिसले ना लक्ष्मी आत्तूला तर मस्त थांबवली गाडी.
आणि त्यांना लहान मुलं खूप वगैरे आवडतात. बघ तिकडे झाडलंय तर स्वच्छ दिसतंय जरा. इकडे झाडत झाडत येते वाटतं ते. तरी हे माईने झाडलंय केवढं तर स्वच्छ आहे. आणि माईने बी झाडून असं लावून दिलं इकडे, एका ठिकाणी नाही लावलं.
किती भांडली लक्ष्मी आत्तू.
हे झाडायचं बाकी आहे अजून.
लक्ष्मी आत्तू थोडीशी भांडली.
इथे त्या झाडणाऱ्या बाया आहेत 2-3, त्यांचे बी नुसते वाद चाललेत. ती म्हणते ती झाडेल, ती म्हणते ती झाडेल, त्याच्यामुळे जास्त घाण होऊन गेलेलं आहे.
लक्ष्मी आत्तू किती भांडली अंकल सोबत.
हो का? किती भांडली?
खूप भांडली की मध्ये सोबत जाणार, मध्ये सोबत जाणार, इथं कुठे असताना आमचे.
हां. एवढ्या वेळात तर आपण रिक्षाचं रोज वेट करतो, एवढ्या वेळात तर सोडून येऊन जातं माणूस.
आणि बोलतो काय यार मॅडम तुम्ही उशीर करता.
हे बघा आमचे ग्रीनरी झाड आमचे, याच्यातून थोडेच झाड जाणार आहेत.
वरतून आम्हाला काय म्हणता माहिती? काय मॅडम काय लेट करता तुम्ही?
कोण?
तुला नाही म्हणत का?
काय म्हणता?
काय मॅडम?
काय रोज मी इथेच किती आपण रोज इथे येऊन किती वेळ थांबते? किती वेळ थांबतो आपण इथे?
किती वेळ? आणि ना काय तुझ्या मम्मीला बोलत जा बाहेर थांबायला.
तुम्ही फोन करत जा म्हणा. माझे मम्मी काय तिथे किती गाड्या राहतात, किती लोक राहतात तिथे येऊन.
आणि आम्ही दोघं किती छोटे त्यांच्या ते काय बोलता लोकांना माहिती आहे, जर का गाडी येत आली तर त्यांना सोडता, मग आम्हाला
ते त्यांना 5 मिनिटं आधी फोन करत जा म्हणा मम्मीला जवळ आल्यावर, कारण की ती
आता आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे ना, बघू.
मी काय म्हणते, 5 मिनिटं आधी फोन करायला सांगायचं त्यांना, सांगायचं तिथे एवढे लोक राहतात, चांगलं नाही वाटत म्हणा तिथे उभं राहायला.
उद्या काय ठोकली होती.
मम्मी किती वेळ उभी राहते म्हणा, अर्धा अर्धा तास.
आणि लहान लहान मुलांसोबत समोरच शिवाय देता. याच्याच वर्गात एक मुलगा.
बर.
उद्या काय ठोकली होती? एवढीशी मुलगी आहे.
ठोकली होती गाडी?
हा, अरे एक मुलगाला याच्या वर्गात सोडायला इथं गाडी होती, इथं रिक्षा होती, थांबलेली.
कुठे ठोकली होती? आली आ आली. चला उठा. थांब येऊ दे.
आम्ही जात होतो. एक आम्ही बोललो कुठं गे, ठोकली त्यांना. हा पहिली गाडी ठोकली.
येऊ तर दे.
तर बोल मग गेटच्या बाहेर का बरं सोडलेलं त्यांना.
फायनली दीदी दादूची एक्झाम आहे आज, चालले ते स्कूलला. चला आपलं आता रोजचं, भेटूया उद्या. चेरी ते ठेवून दिली. भेटूया उद्या, बाय. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आमच्या झाडांबद्दल कमेंट्स पण करा, तुम्हाला कोणते कोणते झाडं आवडले आमचे. एक आपण झाडांचा पण व्हिडिओ टाकला आहे. इथे आता महिने पूजा वगैरे केली.